चंद्रभागा नदीत बुडून आणखी एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काल दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना बंधाऱ्यामध्ये घडली आहे. विशाल धोत्रे वय 21, राहणार जुनी वडरगल्ली, सरगम चौक, पंढरपूर हा आपल्या मित्रासोबत चंद्रभागा नदीमध्ये पोहण्यास गेला होता. विशालला पोहता येत असल्याचं समजते, मात्र त्याने पाण्यात उडी घेतल्यानंतर तो अचानक पाण्यात पडल्याचे समजते आणि त्याच्या डोक्याला मार लागल्याने तो बुडाला. त्यानंतर तो वरच आला नाही. त्याच्या मित्रांनी लगेच त्याचा शोध घेतला, पण उजनी धरणातून पाणी सोडल्याने नदीपात्रात पाण्याचा मोठा प्रवाह वाहत असल्याने तो पाण्यातून वाहून गेल्याचं समजते. यानंतर तात्काळ नगरपालिकेची बोट आणून शोध मोहीम सुरू करण्यात आली, परंतु त्याचा काल रात्रीपर्यंत तपास लागला नाही. आज सकाळपासूनच त्याचा शोध घेण्यात येत आहे, मात्र दुपारी 12 वाजेपर्यंत त्याचा तपास लागला नाही.